सरकारी नोकरी म्हटलं की प्रत्येकाला हवीहवीशी वाटते. प्रत्येक तरुणांच्या तरुणींच्या मनावर सरकारी नोकरीची भुरळ आहे. आयुष्याची कायमस्वरूपीची भाकरीची सोय ही सरकारी नोकरीत होते. स्पर्धा परीक्षेच्या युगामध्ये आज गावखेड्यामध्ये स्पर्धा परीक्षेचं अर्थात साहेब होण्याचं स्वप्न फार वाढलंय. खरं तर तरुणांसाठी ही अत्यंत उमेदीची, चांगली आणि अभिमानाची गोष्ट आहे. गावखेड्यामध्ये शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, कामगाराच्या पोटी जो मुलगा मुलगी जन्माला येतो आणि आई वडिलांच्या काबाड कष्टाचं ज्यावेळेस तो साहेब झाल्यानंतर सोनं करतो, खरंच त्या आई वडिलांची छाती ही अभिमानानं त्या ठिकाणी फुलते आणि ते प्रत्येकाला सांगतात, माझा पोरगा साहेब झाला, माझी पोरगी साहेब झाली. भले ते सरकारी कार्यालयामध्ये कुठल्याही पदावर असू द्या, त्यांना माहित नसतं तो क्लास वन ऑफिसर आहे, क्लास टू आहे, क्लास थ्री की क्लास फोर. सरकारी नोकरी माझ्या मुलाला मिळाली. पण ते पोरग सुद्धा आई वडिलांची जर काळजी घेणार असेल, त्यांच्या कष्टाचं चीज करणार असेल किंवा त्यांचं दुःख ह्याला माहिती आहे, आणि ज्यावेळेस हा मोठा होईल, आई वडील वयस्कर होतील, त्यावेळेस कुटुंब चालवण्याची जबाबदारी सुद्धा ज्याला कळते तो खरंच पोटतिडकीनं हे सगळं करतो. पण स्पर्धा परीक्षा म्हटलं की गावात राहून चालत नाही, शहरामध्ये जावं लागेल, तिथं चांगले क्लासेस शोधावे लागतील, चांगलं ज्ञान घ्यावं लागेल, प्रचंड पुस्तकं वाचावे लागतील. म्हणून गावखेड्यातून मुलं पुण्या मुंबई पासून दिल्लीपर्यंत जातात. कुणी एमपीएससी करतं, कुणी युपीएससी करतं. परंतु या सगळ्या स्पर्धा परीक्षेच्या शहरातल्या मायाजालामध्ये शहरामधली माणसं मात्र हे त्या स्पर्धा परीक्षेपासून लांब असतात. मित्रांनो, या स्पर्धा परीक्षेच्या एकंदरीत सगळ्या गोंधळामध्ये मला प्रमुख तीन मुद्द्यांवर चर्चा करायची, कारण हेच तीन मुद्दे एकतर तरुणांचं आयुष्य घडवू शकतात किंवा तरुणांसोबत त्यांच्या कुटुंबांची स्वप्न सुद्धा उद्ध्वस्त करू शकतात. नंतर काय होतं या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करायची, म्हणून मी आपल्या समोर आलोय. सर्वांना सप्रेम नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde. आज स्पर्धा परीक्षेचं युग आहे. आरक्षण असो किंवा नसो, प्रत्येक सरकारी नोकरीच्या त्या प्रत्येक पोस्टमध्ये आज स्पर्धा आहे. कुठं एक जागा असते, कुठं दहा जागा असतात, कुठं सत्तर जागा असतात. फार फार तर जास्तीत जास्त समजा पोलीस भरती निघाली तर दोन पाच दहा हजार जागा असतात. पण ज्यावेळेस दहा वीस जागा असतात तिथं हजारो लाखो मुलं येतात आणि जिथं पाच दहा हजार नोकऱ्या असतात तिथं तर दहा लाख, वीस लाख, पंचवीस लाखाच्या पुढं हे बेरोजगार तरुण आपलं आयुष्य आजमावण्याचा प्रयत्न करतात. पण स्पर्धा परीक्षांमध्ये अभ्यासाशिवाय तरुणोपाय नाही. माझा सगळ्यात महत्वाचा पहिला मुद्दा तोच आहे. फक्त त्या अगोदर एवढीच विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो करा. माझे तरुण मित्र, तरुण मैत्रिणी, आमची भावंड आज स्पर्धा परीक्षेच्या नावाखाली गावाकडून शहरात येतात. परंतु बांधवांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या बुद्धी चातुर्याच्या जीवावर, तुमच्या कौशल्याच्या जीवावर तुम्ही चांगलं जर नाही घासून अभ्यास केला, गरिबीला जर लात मारायची असेल, परिस्थितीला जर लात मारायची असेल, तर तुम्हाला मिळेल ती पोस्ट स्वीकारावी लागेल. तुम्हाला पी एस आय व्हायचंय म्हणून तुम्ही एक दोन पाच दहा वर्ष फक्त पी एस आय साठीच बसू नका. एस टी आय असेल, राज्यसेवा असेल किंवा इतर विभागाच्या सुद्धा नोकऱ्या असतात. बांधवांनो, प्रामाणिकपणे सांगतो की तुम्ही एकाच पदावर आणि एकच पोस्ट मिळवायची म्हणून अडकून राहू नका. जशी एमपीएससी ची परिस्थिती आज बिकट अवस्थेत आहे, युपीएससी सुद्धा आज प्रचंड टफच झालंय. पण जे ऑब्जेक्टिव्ह होतं ते सुद्धा आता डिस्क्रिप्टिव्ह झालंय. आणि या सगळ्या गोंधळामध्ये तरुण पोरं मात्र घासून घासून अभ्यास करतात. त्या रूम मधल्या लाईटच्या उजेडामध्ये किंवा अभ्यासिकेच्या उजेडामध्ये त्वचा सुद्धा पिवळी चुटूक पडते. आई वडिलांच्या डोळ्यात जे आनंद स्वप्न पाहायचे त्या उमेदी पोटी पोरं प्रचंड अभ्यास करतायत. परंतु जर तुम्हाला आई वडिलांच्या पैशावर, त्यांनी पाठवलेल्या पैशावरच जर अवलंबून नसेल राहायचं, तर तुम्ही तुमचे इकॉनॉमिकल सोर्स, तुम्हाला जे काही आर्थिक खर्च आहे, तुम्ही शिपाई एखादी, तुम्हाला सरकारीच नोकरी पाहिजे ना, शिपायाची निघू द्या, क्लर्कची निघू द्या, कुठल्याही क्षेत्रातली निघू द्या, तुम्ही पहिली ती नोकरी मिळवणे, कारण तुम्ही स्पर्धा परीक्षा देताच, स्पर्धा परीक्षेतच तुम्हाला करिअर करायचंय. पुस्तकं घ्यायची आहेत, पुस्तकांचे गठ्ठ्यावर गठ्ठे वाचायचे आहेत, पण ते कधी तुमच्याकडे पैसे असतील तरच आणाल ना. पण पैसे जर नाही आणले तर तुम्हाला प्री पास करायचे, मेन्स क्रॅक करायचे, प्री क्रॅक केल्यानंतर मेन्स, मेन्स केल्यानंतर मग तुमचे इंटरव्ह्यू आणि इतर गोष्टी. परंतु जसं जसं तुमची स्पर्धा वाढत जाईल किंवा तुमची स्टेप पुढे जाईल तशी तशी धाकधूक सुद्धा वाढते. तुमचं जे लक्ष आहे अजिबात तिथं त्या लक्ष्यापासून दूर होऊ नका. मी माझे पुण्यामध्ये पाहतोय बरेच तरुण मित्र वर्षानुवर्ष एमपीएससी करतोय म्हणून इथं थांबतायत, त्यांच्या दाढ्या वाढल्या, वय निघून गेले, आता ती त्याच एमपीएससीच्या पोरांच्या विद्यार्थ्यांचं नेतृत्व करतायत, पण त्यांना काय मिळालं? म्हणून कुठलीही पोस्ट असू द्या, पहिली एक पोस्ट काढा. तुम्ही ती एक पोस्ट काढल्यानंतर दुसरी पोस्ट स्वीकारा, त्याच्यासाठी अभ्यास करा. तुम्ही एमपीएससी सोडू नका किंवा युपीएससी सोडू. बघा आजपर्यंत जे काय आपण निकाल पाहतोय, मग ते युपीएससीचा असो किंवा एमपीएससीचा, जे वर्षानुवर्षे घासतायत ते फार कमी पास होत आहेत. कोर्टात गेल्यामुळं बरेच जण लटकून बसलेले आहेत. मला माहिती आहे, एक सहा सात वर्षापूर्वी पी एस I झालेल्या, अर्थात एक्झाम पास झाल्या, सगळं झालं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, एक जण कोर्टात गेलं, त्यांच्या त्या सगळ्या ह्याच्यावर स्टे लागला. त्या मुली सरकारकडं अक्षरशः फिरायच्या. दोन हजार एकोणीसचा काळ असेल मला वाटतं, सतरा अठराची गोष्ट आहे. आणि त्या सरकार तर बदलणार होतं, कारण निवडणुका लागणार होत्या, आणि त्यांची जी वाताहात मी पाहिली होती नाही कल्पना करू शकत. नंतर दुसरं सरकार आलं, परत त्या संघर्ष करत होत्या. मी सुद्धा बऱ्याच पुण्यात पत्रकार परिषदा वगैरे घेतल्या, बिचाऱ्या त्यानंतर टप्प्याटप्प्याने लागल्या, परंतु ज्या तरुण वयात त्या म्हणजे कुमारिका होत्या त्यावेळेस संघर्ष करत होत्या, कालांतराने वयोमानानुसार त्यांचे लग्न झाले, पण त्यांना ती पोस्ट मिळाली, त्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. पण त्याच वेळेस जर तशीच इतर तरुण मंडळी जर पर्यायी पण पोस्ट त्यांनी पाहिली असती तर आत्महत्यापर्यंत किंवा सरकारवर प्रचंड ते नाराज झाल्या होत्या. याचा अर्थ असा आहे की प्रशासकीय जी सिस्टीम आहे ती कागदावर सगळ्या गोष्टी हे होते आणि त्याच्यात तरुणाचं ते वय निघून झालं जातं. तिकडे आई वडील थकलेले असतात, कधी दुष्काळ पडतो, कधी पीक चांगलं येतं की नाही येत, आर्थिक सपोर्ट नसतो. ज्यांचं घरात चांगलं आहे दोन पैसे पाठवू शकतात त्यांचं ठीक आहे, पण ज्यांचे काहीच करू शकत नाही त्यांनी काही जमीन विकून तुम्हाला साहेब करायचं का? हा झाला माझा एक मुद्दा. माझा दुसरा मुद्दा आहे, बरेच तरुण मुलं मुली पुण्यात आहेत, मुंबई आहेत, सगळीकडे आहेत. एका बाजूला स्पर्धा परीक्षा करतात, पण पुण्यामध्ये इथल्या कॉस्मेटिक कल्चरमध्ये ते इतके घुसतात, मग ते मुलीच्या नादी लागतात, अभ्यासापासून दूर होतात, मग वेगळे वेगळे एकतर एज्युकेशनल कोर्स करण्यासाठी प्रयत्न करतात, कुठंच यश मिळत नाही आणि ते फ्रस्ट्रेशन मध्ये जातात.
मग कधी दोन वर्ष होतात, पाच वर्ष होतात, दहा वर्ष होतात. जे अपयशी झालेले आहेत एक तर नाराज होऊन घरी जातात, नाही तर इथं काहीतरी कामधंदा करतात किंवा काय करत असतील माहित नाही, परंतु ते स्वतःच सुद्धा नुकसान करतात आणि इतरांचं सुद्धा नुकसान करतात, हे विसरू नका. जोपर्यंत तुम्हाला तुमचं ठीक आहे, मैत्री असेल किंवा प्रेम संबंध असतील, काही असेल, ती फक्त शरीराने जीवन ठेवा, म्हणजे काहीच करू नका. सांगा की आपण पोस्ट मिळू, पदावर बसू आणि मग लग्न करू किंवा इतर गोष्टी. तोपर्यंत फक्त विद्यार्थी म्हणून आपल्याला ती पोस्ट क्रॅक करायचे हेच स्वप्न ठेवले पाहिजेत. उद्ध्वस्त झालेले बरेच तरुण पाहिलेत. आज मला एक तरुण भेटला आणि योगायोग बघा कसा आहे, एक तरुण भेटला की जो उद्ध्वस्त झालेला आहे, एक तरुण माझ्यासोबत आता आम्ही कायद्याचे विद्यार्थी म्हणून एकत्र आहोत. तो अभ्यास करतोय करतोय करतोय, एक दोन मार्कांनी तीन मार्कांनी तो सटकतोय. आणि दुसऱ्या सोबत मी म्हणजे जो तिसरा मित्र आहे त्याच्यासोबत चर्चा करत होतो. आमच्या चर्चेतून मला एक गोष्ट लक्षात आली. तो म्हणला, साहेब मी ग्रामीण भागातला आहे, खेडेगावातला आहे, घरची परिस्थिती प्रचंड बिकट, पण मला इंजिनियर व्हायचं होतं. अभ्यास केला, इंजिनियरचा प्रयत्न केला, पुण्यामध्ये तो तिकडला विदर्भातला, नंबर लागला मॉडर्न कॉलेज, परंतु त्या काळी सोळा सतराची गोष्ट होती, त्याला ऐंशी ब्याऐंशी हजार रुपये वर्षाचे सांगितले. त्याचा काहीतरी चार पाच वर्षाचा कोर्स होता, त्यांनी त्याचं सगळ्याचं टोटल काढलं. एक वर्ष आई वडील देतील, नंतर काय करू. त्यानं इंजिनिअरिंगला म्हणजे मेरिटमध्ये असून सुद्धा त्यांनी इंजिनिअरिंग इच्छा असताना सुद्धा फक्त गरिबीमुळे करू शकला नाही. पण त्यांनी एमपीएससी सोडली नाही. तो गावखेड्यातला असताना सुद्धा त्यांनी स्पर्धा परीक्षा देत राहिला, स्वप्न पाहत राहिला. पण त्याच्याकडे जी डिग्री होती किंवा तो जो शिक्षण घेत होता आणि ज्या एमपीएससीचा अभ्यास करत होता, सातोसात तो इतर एक्झाम सुद्धा देत होता. आज रेल्वेमध्ये तो इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटमध्ये कामाला आहे. मला त्याचा अभिमान वाटला. आणि आता तो मेन्स देतोय, म्हणजे त्यांनी एमपीएससी सोडलेली नाही. आणि अजून एक परीक्षा दिलेली आहे, त्याचा रिझल्ट आलाय, एकशे अठरावा त्याच्यामध्ये आहे. जागा सुद्धा अठ्याहत्तरच्या प्लस आहेत, परंतु तो मेरिटनुसार तो त्याच्यात बसू शकेल. म्हणजे तो एका पदावर राहून इतर दोन तीन पदावर सुद्धा तो आता म्हणजे एकाच वेळेस त्याला दोन तीन ऑर्डर येतील. पण मित्रांनो, ज्यावेळेस तो रेल्वेमध्ये पहिल्यांदा लागला, दोन तीन महिन्यातच त्याचे वडील गेले. म्हणजे त्याचं जे स्वप्न होतं किंवा आईवडिलांना जे सांभाळायचं होतं, त्यांच्या चेहऱ्यावरचा आयुष्यभर आनंद बघायचा होता, तो फक्त त्याला पाहता आला नाही. मला त्याच्या डोळ्यातलं ते दुःख आणि तो करतोय याचा आनंद, या दोन्ही गोष्टी मला टिपता आल्या. परंतु मी त्याच वेळेस त्या ठिकाणी लक्षात घेतलं की या सगळ्या ह्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षा द्या तुम्ही, परंतु स्पर्धा परीक्षा देत असताना तुम्हाला त्या यश सुद्धा मिळवावं लागेल, ह्या सुद्धा गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. आणि जर यश तुम्हाला नाही मिळालं तर मात्र अवघड होऊ शकतं, हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. तिसरी माझी महत्वाची आणि शेवटची गोष्ट एवढीच आहे, ती गोष्ट फार महत्वाची आहे. बाबांनो, स्पर्धाचं युग आहे, प्रत्येक क्षेत्रात कॉम्पिटिशन आहे, यश मिळवल्याशिवाय पर्याय नाही. व्यावसायिक बरेच कोर्स आहेत, इतर गोष्टीमध्ये स्पर्धा आहे, परंतु तुमच्याकडे जर क्वालिटी असेल, तुम्ही जर लहान असाल किंवा तुमची मुलं दहावी बारावी झाली असतील आणि चुकून जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असेल तर तुम्हाला एवढीच विनंती आहे की आतापासूनच आपल्या मुलांना स्पर्धा परीक्षेचं बाळकडू पाजा. आणि तुम्ही जर पुण्यात, मुंबईत, शहरांमध्ये कुठल्याही राहत असाल, छत्रपती संभाजीनगर असेल किंवा लातूर असेल, नागपूर असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, कुठल्याही प्रमुख शहरात राहत असाल, तुमच्या मुलाला तुम्ही, कारण तुम्ही तर घरदार तुमचं आहेच, तुम्ही सगळ्या गोष्टी त्याला ऑलरेडी त्यांची नव्याण्णव टक्के गोष्ट तुम्ही पूर्ण केली, राहण्याचा, खाण्याचा, पुस्तकांचा सुद्धा किंवा वेगळे वेगळे क्लासेस माहीत असण्याचा सगळा तुमच्याकडे अभिमान, म्हणजे तुम्हाला सगळं माहीत सुद्धा आहे आणि सगळ्या गोष्टी तुम्ही या सगळ्या त्यांना प्रोव्हाइड पण करू शकता. फक्त एक गोष्ट राहते एक टक्क्याची, की त्या मुलाला फक्त तिथपर्यंत घेऊन जाणे. मग I S असेल तर त्याचं अट्रॅक्शन, I P S असेल तर त्याचं अट्रॅक्शन, किंवा कुठलाही सनदी अधिकारी, कुठलाही सरकारी अधिकारी व्हायचा असेल तर त्या सगळ्या गोष्टी त्याला स्वप्न दाखवून त्याच्या पाठीशी फक्त उभे राहा. गावखेड्यातून मुलं इथं शहरांमध्ये येतात, शहराची तर लोकसंख्या प्रचंड आहे, एमपीएससी असो किंवा युपीएससी असो, ग्रामीण भागातल्याच मुलांच्या टक्केवारीचा आकडा जास्त आहे. पण जर तुम्हाला शहरात राहून सगळं मिळत असेल, बरेच आई वडील असतील, कामगार असतील, झोपडपट्ट्यांमध्ये राहत असतील, कुठेही राहू द्या, दहावी बारावीला तिथलीच मुलं मेरिटमध्ये असतात. पण तीच मुलं जर स्पर्धा परीक्षेकडे वळाली, सगळं जवळ असतं, ती का साहेब झाली नाही पाहिजे? मग ती मुलगी असो किंवा मुलगी असो.
आणि तुम्ही कुणाच्याही हातापाया पडून त्या साहेबांना भेटून तुम्ही त्याचा आदर्श घेण्यासाठी जर चांगल्या काही गोष्टी केल्या, मला असं वाटतं चित्र बदलू शकतं. शिक्षण कधीच वाया जाणार नाही, अभ्यास कधीच तुमच्या मेंदूतला मरणार नाही जोपर्यंत तुम्ही जिवंत आहे तोपर्यंत. त्याच्यामुळं ज्यांना वाटतं, ज्या मुलींना की मला सरकारी नवरा पाहिजे, बहिणींनो तुम्ही सुद्धा सरकारी अधिकारी होऊ शकता. तुम्ही पण प्रचंड अभ्यास करा. तुम्ही जर अधिकारी झाला तर एखाद्या, भले तो सरकारी तुमचा होणारा नवरा अधिकारी नसेल, पण त्या पोराचं सुद्धा तुम्ही कल्याण करू शकता. मुलं तर करतीलच, त्यांना गृहिणी बायको, सरकारी समजा सर्व्हिस मधली बायको तर पाहिजेच असते बऱ्याच जणांना. पण या सगळ्या गोष्टीनं सामाजिक समतोल सुद्धा राखता येईल आणि करिअर म्हणून काही गोष्टी केल्या पाहिजेत, एवढंच मला वाटतं. कारण बऱ्याच स्पर्धा परीक्षांच्या मी क्लासेसमध्ये फिरत असतो, बरेच मित्र आहेत माझे सगळे. आज विद्यार्थ्यांना शिकवणारी कोण मुलं आहेत जे युपीएससी एमपीएससी मध्ये अभ्यास करून करून एक दोन मार्कांनी त्यांची ती जागा हुकली, तीच मुलं शिकवतात. म्हणजे आयुष्यात अपयश मिळालेले सुद्धा तरुण पोरांना यशाचा मार्ग दाखवतायत. ही गोष्ट साधी नाहीये, लक्षात घ्या. पण त्याच क्लासेसच्या माध्यमातून ते हजारो लाखो रुपये सुद्धा कमवतात. ही सुद्धा संधी आहे तुम्हाला, हे पण विसरून चालणार नाही. तरुणांसाठी, तरुणींसाठी, स्पर्धा परीक्षासाठी मला वाटलं की या मुद्द्यावर आपण बोललं पाहिजे, म्हणून हा मुद्द्यावर चर्चा करण्याचा प्रयत्न केला. नक्कीच व्हिडिओ कसा वाटला किंवा काय वाटला हे मला सांगाच. परंतु आयुष्यात काहीतरी मिळवण्यासाठी आईवडिलांचं, समाजाचं, आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या देशाचं नाव मोठं करण्यासाठी आणि देशवासियांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक चांगला देशभक्त म्हणून सुद्धा आपल्याला निर्माण व्हायचं, एवढीच माफक अपेक्षा. धन्यवाद. जय शिवराय. नवीन असाल तर व्हिडिओ इतरांना शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जोडले जाऊया. धन्यवाद.